मी तुला बोलले ना दादा लावलंय.
नाही, मला असं वाटतं की ते स्मच केलेलं एक लाईन दिसत होती मला, असं मला वाटतं.
हा, पण त्याच्यानंतर क्रीडा म्हणाला की लावा थोडं काजळ म्हणून. म्हटलं बरं लावतो.
थोडा फास्ट.
हाय, हॅलो.
बद्दल डिस्कस करतो तर मला हे म्हणायचं होतं की ते
सुचत.
1 2 3. आता उठा. हात ताट करा.
बापरे.
नाही नाही, तुम्ही हात आखडून धरताय.
बघू बघू, दाखवा बरं हा गोंडस चेहरा सगळ्यांना दाखवा बघा. भाऊजी.
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
माझा हार काय ग केला, काय ग केला?
मोडून त्याचा फोन घेतला, फोन घेतला. हॅलो, नमस्कार. मी साक्षी महेश गांधी. साक्षीची दुनिया या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी इतकी छान का नटली, तर आज आमच्या कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सेटवर आहे Mangalagaur आणि म्हणून आम्ही अशा छान छान नटलोय. तर त्याचे ग्लिम्सेस तुम्हाला पुढे दिसतीलच, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. हाय,
हाय, बघत राहा आमची Mangalagaur सेटवरची.
<laughs> येस. क्या कर रहे हो दादा आप?
डेकोरेट कर रहा हूँ.
क्या डेकोरेट कर रहे हो?
सूप.
खूप मेहनत करतायत आमचे दादा, सूप डेकोरेट करतायत, कारण सुपली खेळायला लागतं म्हणून. ये कोणताही सीन असो, सगळ्यांचा सीन असो, दोघा तिघांचा सीन असो, प्रॉपर एक रीडिंग होतं आणि त्यानंतर आम्ही रिहर्सल आणि मग टेक करतो.
सो हिच्या ह्याच्यावर दिसला पाहिजे ना की हिने स्माईल केलं फुगडी खेळताना आणि तो फ्लॅश.
पाहिलं हिचं काय चाललंय, पाहताय तुम्ही? तिकडे रीडिंग चालली आहे आणि ही इथे आळस देते मुलगी. हाय, हॅलो.
तर मला हे म्हणायचं होतं की ते जे
ओके,
सुचतही नाहीये ना तुला.
सीन बदल.
मला ते म्हणायचं होतं. ते म्हणजे काय?
सुलक्षणाताई कोण आहे? हा, ऑरेंज शर्ट सुकन्या सुलक्षणा आहे. हा,
पण काय हो सुलक्षणाताई, या पौर्णिमाताईंचं काय काम आहे मंगळागौरीच्या खेळामध्ये?
तेवढ्यात Kaveri enter. Correct. Kaveri right, आगे आप. करेक्ट. हा,
हलका आहार म्हणून मी आज दही भात आणलाय. कसं यानंतर खेळायचंय ना, मंगळागौरीचे खेळ खेळायचे, त्यामुळे आमचे सर म्हणाले की हलका आहार घ्या. बरं झालं मी दही भात आणला होता. आणि मग फायनली आमचे मंगळागौरीचे खेळ सुरू झाले.
Amruta shift, shift Kaveri please, shift Yash. Kaveri hold. ताई दोन लाईन आधीपासून. And roll please. Action. Shift, shift.
गेल्या 2 दिवसांच्या एपिसोड्समध्ये तुम्हाला कळलं असेलच हा सगळा काय प्रकार होता. मी कावेरीबरोबर फुगडी खेळत असते आणि माझा प्लान असतो, म्हणजे यमुनाचा प्लान असतो तिला पाडण्याचा. मी हात सोडते, पण ॲज ऑलवेज कावेरीचा यश येतो आणि तिला वाचवतो. आणि मग इधर हो गया RK pose.
वो घूमना उमने का सिर्फ एक शॉट, उसके पॉइंट ऑफ जाएगा.
तू पेमेंटचा बोलतोयस हा, तुला ह्याचे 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 पैसे द्यायचे आम्ही पेमेंटचे. हा शाण्या, शाणा मोठा. काय मॅडम तुमचे काय टँट्रम्स?
मग गरम होत आहे. हो, गरम होत आहे. एसी पाहिजे.
अच्छा अच्छा, ओके ओके, सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या जातील.
तू बन माझं एसी, कारण तू आहे.
काय बाकी सगळं ठीक आहे, पण इथे कोण लपलंय? कोण आहे हा चोर? कळेल कळेल, एपिसोड्स पाहिले असतील तर आधीच कळालं असेल, नाहीतर पुढे कळेल.
Crane down, crane up. बोलत राहा, बोलत राहा. Fast. Crane down.
ओके, इधर down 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 down.
इकडून समोरून.
4 लाख पैसा मिल रहा है ट्रेन.
कौन सा ढक्कन? हाँ, वो निकाल दे.
बरं, ही आहे तवा फुगडी. हा खेळ मी कधीच खेळले नव्हते, हा मी पहिल्यांदा खेळले त्या दिवशी. आणि या फुगडीची एक ट्रिक आहे, त्या पद्धतीनंच ती फुगडी खेळायची असते. बापरे बापरे बापरे, इतके कष्ट घ्यावे लागले आम्हाला, अक्षरशः 12 आठवले हे करताना. कारण कमरेपासून उठायचं असतं आणि मग त्या बायका ज्या आपल्याला धरतात त्या गोल फिरवतात, असा सगळा तो प्रकार होता. तर आम्ही केले सगळ्यांनी प्रयत्न, पण आमच्या विद्याला शेवटपर्यंत काही जमली नाही ती फुगडी.
1 2 3.
आता उठा. हात हात ताट करा.
नाही नाही, तुम्ही हात आखडून धरताय. हात
करेक्ट.
नाही नाही.
यामी उधर जा. करेक्ट. यामी उधर जा, विद्या के पास. अरे ती काय
विद्या एकच गाठोडं वाटतंय.
कॉन्ट्रॅक्ट घेतला तू बंटीकडून?
नहीं काम वाली.
ट्राय करायचंय की टेक करायचंय?
हे करतायत पण यांना अजिबात जमत नाही, पण तरी करतायत.
अगं, टेक मध्येच ट्राय. रोल. ॲक्शन. प्लॅनिंग दुसरीकडे. बस.
बघू बघू, दाखवा बरं हा गोंडस चेहरा सगळ्यांना दाखवा बघा. भाऊजी, तुम्हाला सांगितलं होतं ना, हा सगळा बायकांचा खेळ आहे, पुरुषांना अलाउड नाही.
यश, काय चाललंय तुझे? बजावून सांगितलं होतं घरात कुणी थांबायचं नाही म्हणून. चल बाहेर हो आधी.
अगं मा, तुम्ही एवढ्या सगळ्या एवढं छान नाचताय, कोणीतरी हवं ना मोबाईल मध्ये रेकॉर्ड करायला. रेकॉर्ड करतोय मी.
हो, बरोबर आहे, आम्ही पण करू शकतो रेकॉर्ड.
कळलं तुला? उत्तर मिळालं ना? चल बाहेर जा, ताबडतोब बाहेर जा.
भाऊजी, नाही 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 नाही, बाहेर बाहेर.
वहिनी.
अहो, बायकांचा खेळ, तुमचं काय काम? जा.
चला गो.
चला, आता काय खेळायचं?
Cut. Okay, very nice. Charge. Cut. Okay, very nice. ए कावेरी, अभी जो किया था उधर ऐसा ऊपर लुक किया.
माझ्या पाटल्या काय ग केल्यास, काय ग केल्यास?
भावाच्या लग्नात बहिणीला दिल्या, काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
मनातल्या मनात माझ्याबद्दल काय बोलत असतेस, काय बोलत असतेस?
मनातल्या मनात तुमचं कौतुक करत असते, कौतुक करत असते.
कुठे उचलून आणलं हिला?
काय म्हणता सासूबाई?
माझा हार काय ग केला, काय ग केला?
मोडून त्याचा फोन घेतला, फोन घेतला.
माझा चंद्रहार काय ग केलास, काय ग केलास?
मैत्रिणीच्या लग्नात तिलाच दिला, तिलाच दिला.
Focus out.
कमालीचे खेळ असतात हे मंगळागौरीचे, मला खूप आवडतात. आणि श्रावण महिना सुरू झाला की Mangalagaur असतेच तर, आणि मालिकेमध्ये नेहमीच असते, त्यामुळे मज्जा असते. एक मुंबईचाच ग्रुप आहे, मनीषाताई म्हणून आहे, तर त्या आमच्याकडे आल्यात आणि उत्तम खेळ त्या आम्हाला खेळायला सांगतात. आणि त्यांच्याकडे खूप मस्त मस्त खेळ आहेत, म्हणजे जे ठराविकच खेळ पण दरवर्षी नव्याने खेळायला मिळतात, सो मज्जा असते.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
वा वा वा.
कावेरीचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
यश, नाव राखलं सो.
चला आता फुगडी घाला, बघूया आयुष्यभर कशी फुगडी घालणार आहे एकमेकांबरोबर.
आणि मग सगळं झाल्यानंतर, सगळे खेळ बीळ झाल्यानंतर थोडासा वेळ मिळाला, मग जरा सेटवरच्या सेटवरच चालले, कारण वर्कआउट तर होत नाहीये, म्हणलं चालूया तरी किमान. Thanks for watching guys.